ठीक चालला आहे. सकाळ झाली आहे. बघा सुमित्रा काय करताय. स्वयंपाकाच्या तयारीला लागली सुमित्रा. गावाकडचा स्वयंपाक. थांबा, कॅमेरा पुसतो. आता हे मस्तपैकी स्वयंपाक करते आता सुमित्रा. आणि ही वड्याची भाजी करते वाटते सुमित्रा, मुंगाच्या वड्याची. How to make mung bean cake. मुंगाच्या वड्याची भाजी आमच्या गावाकडे कशी बनवतात दाखवतो आता आम्ही. स्वयंपाक गावाकडचा आमचा सकाळचा. तुम्ही तरी काम आहे का का कुठं जाते बा तू? और आहे का काम? तुझी तब्येत होती ना खराब?
हो.
आज जात नसेल ना कुठंच?
कुठंच नाही जात गिनवे ना.
आता खरं आराम कर.
आणि खाता नाही तुम्ही?
मी जातो आता, दाढी कटिंग करायची आहे, खाताही आणायचं आहे. वातावरणही झालं खराब. हे होते आता आपल्या विषयाचं. बघा आता हे तिखट, मीठ, कांदे कापले. कढई गरम झाली वाटते का नाही झाली का? तेल टाकत आहे. आणि आता हे बघा, इकडं ढगाळी वातावरण आहे. आम्हाला खत आणायचं आहे कपाशीसाठी. तर वातावरण झालं खराब आता. अशी आहे गोष्ट आता. पाहत राहा आमचा व्हिडिओ संपूर्ण. गावाकडचं भोजन दाखवतो तुम्हाला, कसं बनवतात गावाकडलं भोजन. हो, आता टाकते आता सुमित्रा.
कांदा टाकत आहो.
कांदा टाकताय आता. आणि आता त्याच चॅनलवर लाईव्ह करू म्हणलं तर इथं तेवढं चालत नाही. बघा आता. चालू आहे आता. चला या पटापटा. एक व्यक्ती आला होता, गेला वापस. बंद करू का लाईव्ह?